अजगरात मजगर, मजगरात गहू. रवींद्र म्हणाले पैठणी घेतल्याशिवाय घरी नको येऊ.
हे दोन फुगे तर मोठे झाले, बघूया. यस, टाळ्या झाल्या पाहिजे जोरदार. एक, दोन, तीन. शाबास. त्यांचा जवळच टाका. एक, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे.
सर्वांचं तुमच्या ज्या मनामध्ये होतं.
नमस्कार मंडळी, स्वागत करतो पुन्हा एकदा आपल्या Sameer Patil या यूट्यूब चॅनलवर. तर मंडळी, आज आमच्या गावात म्हणजे कळंबूसरे गावात होणार आहे तो आदर्श भवनाशी खेळ पैठणीचा. महिलांचे खेळ आहेत, त्याच्यामध्ये यंदाच्या वर्षीचा विजेता कोण ठरतोय ना ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये पूर्णपणे पाहायला मिळेल. तर चला आता जास्त वेळ न घेता आपण तयारी करतो आणि जातो आदर्श भवनाशी आणि तिथेच जाऊन पूर्ण खेळ आहेत ते तुम्हाला व्हिडिओमध्ये बघायला भेटतील. फुल एन्जॉय आणि फुल मजा येणार आहे. तर बघत राहा व्हिडिओ आणि व्हिडिओचा शेवटपर्यंत आनंद घ्या.
साठी खास कार्यक्रम आयोजित केलेला आहे आदर्श मित्रमंडळ यांच्या वतीनं. तर आता थोड्याच वेळात महिलांसाठी खेळ पैठणीचा हा कार्यक्रम सुरू होत आहे. तसेच या कार्यक्रमासाठी आदर्श परिवार भवनाकडून दोन आकर्षक अशा पैठण्या देण्यात येतील विजेत्या आणि उपविजेत्या वहिनींना.
आज खेळ पैठणीचा आहे, त्याच्यामुळं प्रेक्षकांची गर्दी बघा किती आहे ती आणि महिलांचा सहभाग बघा, इथं भरपूर असा महिलांचा सहभाग आहे. आता थोड्याच वेळात सुरू होणार आहे तो महिलांचा खेळ. इकडं धीरज तांडेल, मान्या आहे. मान्या, काय बोलशील आज कोण पैठणी घेईल? पैठणी कोण घेईल?
कोण आहे आता बघू, कोण घेईल तो घेईल.
घेईल तो घेईल. प्रेक्षक वर्ग बघा, आपला सबस्क्रायबर आहे बघा. व्हिडिओ बघतास का ना आपल्या?
चॅनलला सबस्क्राईब करा.
हा नक्कीच.
लवकर शंभर के करा.
प्रेक्षक वर्ग बघा किती आज भरपूर असा. इथं युट्यूबर निरू आहे. निरू, काय बोलशील आज कोण पैठणी घेईल?
आज मला वाटतं तुझी बायकोच घेईल पैठणी शंभर.
बघला, शुभेच्छा दिल्या बोलतो बायको घेईल.
मी आता ज्या ज्या माऊलींची नावं घेईन त्या माऊलींनी त्या संगीत खुर्चीच्या खेळासाठी यायचं आहे. ज्योती मंगेश सालवी, लवकरात लवकर या. पूनम उमेश भोईर, नंदुन नंदिनी जितू भेंडे, अर्चना राजेश म्हात्रे, वैशाली प्रफुल्ल पाटील, मनीषा नितीन केनी, जयश्री संभाजी पवार, सरिता विश्वास पाटील आणि रुपाली प्रभुश्वर म्हात्रे या नऊ वहिन्यांनी यायचं आहे. कळंबूसरे गावच्या मानाची पैठणी पर्व दुसरे आदर्श नवरात्रोत्सव मंडळ कळंबूसरे यांच्या वतीने आज महिलांसाठी खास आकर्षण म्हणून खेळ पैठणीचा सादर केलेला आहे. त्यासाठी उत्स्फूर्त प्रतिसाद मिळताना दिसतो सर्व कळंबूसरे गावच्या महिलांचा.
वाटे चालता चालता गो वाटे चालता चालता आई मी थांबलो वाटेवरी गो थांबलो वाटेवरी.
बघूया पहिला कोण बाद होतात. एक खुर्ची आणि दोन स्पर्धक धावतात. वहिनींचं नाव काय?
हॅलो, पुढील नाव आहेत अश्विनी धीरज तांडे, भारती किशोर भोईर, प्राची रोहन पाटील, मोनिका गणेश पाटील, हेमा दीपक पाटील, सुलोचना चंद्रकांत भेंडे, सरिता जयवंत पाटील, सारिका महेश पाटील, कल्पना भालचंद्र पाटील.
धावा धावा, एक खुर्ची आहे अजून.
रोहन पाटील यांचे यामध्ये चांगलेच लक्ष आहे.
खूप खूप सुंदर. या वहिनी, आपली भेटवस्तू घ्या.
प्रतीक्षा संतोष पाटील, सुप्रिया Sameer Patil, सुगंधा जयवंत पाटील, रुपाली रवींद्र साटम, रंजना सदानंद भेंडे, वैशाली प्रमेश म्हात्रे, अरुणा जगदीश राऊत, रनिता उमेश भोईर, यशोदा लक्ष्मण केणी.
फास्ट धावायचं आहे, फास्ट. आपण सर्वांनी केअर करू शकता सर्वांना. धावा बघू, मागे वालायचं नाही वहिनी. धावा खुर्ची उठे, मागे वालायचं नाही. वहिनी, आपली भेटवस्तू घ्या. या लक्ष ठेवा आयोजकांनी. या
तुम्ही टाळ्या तरी मारू शकताय की नाही? सर्वांनी टाळ्या तरी मारा.
या वहिनी.
पाय बी मोडला असता तरी धावायचा आहे.
बघूया.
बाबा युट्यूबरच बाहेर.
स्पर्धक जिंकल्या त्यांची नावं घेणार आहोत, त्यांनी पटापट इथे यायचं आहे.
ज्योती मंगेश साळवी, अर्चना राजेश म्हात्रे.
माहेर माझं प्रेमळ, सासर माझा हौशी, संतोषरावांचं नाव घेते नवरात्रीच्या दिवशी.
नऊ दिवस नवरात्री, नंतर येतो दसरा, विक्रांत नावाचे नाव घेते, दीन दुबळ्यांचा द्या, दीन दुबळ्यांना द्या आसरा.
खूप सुंदर.
अजगरात मजगर, मजगरात गहू, रवींद्र म्हणाले पैठणी घेतल्याशिवाय घरी नको येऊ.
बाबा बाबा,
नारळाच्या झाडातून वाहते अमृताचा झरा, नयनराव माझ्या मंगळसूत्राचा हिरा.
खूप सुंदर.
नाशिकची संत्री, गोव्याचे काजू, धीरजरावांचं नाव घ्यायला मी कशाला लाजू.
गळ्यात मंगळसूत्र, सौभाग्याची खूण, राजेशचं नाव घेते म्हात्र्यांची सून.
घ्या वहिनी, लाजू नका, घ्या घ्या पटापट.
उभी होते तल्यात, नजर माझी मल्यात, गणेशरावांचं नाव घेते मंगळसूत्र गळ्यात.
चांदीच्या वाटीत साखरेचे खडे, प्रफुरावांचं नाव घेते अंबाबाई पुढे.
खूप सुंदर. सुरू करा. फुगा फुटल्यावर पुढे यायचं आहे. बघूया, जोर लगा के हैया. बघूया कोणाचा फुटतोय पटकन. फुगवा, बघूया, क्लिअर करा. बाबा बाबा फुटतच नाही फुगा. हा या, टाळ्या वाजवा जोरदार. बघूया आता कोण वहिनी जिंकतात. बघूया, तीन स्पर्धक राहिले, दोन बाद होतील, एक वहिनी येतील. तरी फुगा फुटत नाही. हा या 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 वहिनी, आता आपण आपली भेटवस्तू घ्या. फुगा फुटेपर्यंत फुगवायचा आहे आणि या रेषेच्या पलीकडे यायचं आहे. स्पर्धा आता तुमची सुरू होते, चालू करा स्पर्धा. बघूया कोणाचा फुटतो पहिला. हे दोन फुगे तर मोठे झाले. बघूया. यस, टाळ्या झाल्या पाहिजे जोरदार. खूप छान, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत विजेत्या वहिनींसाठी. फुगा फोडायचा आणि या रेषेच्या पलीकडे यायचं आहे. स्पर्धा सुरू करा. एक दोन तीन. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. कोण वाटतंय? वहिनी चिंता घेऊ नका, लक्ष आहे, चिंता घेऊ नका. हा,
निकिता वहिनी, निकिता, वैशाली पाटील आगे बढ़ो.
ही वहिनीच भित्तय एकदम. बघा फुगा फुगवलाय पण तवरीच भित्तय.
जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे.
जो फुगा फोरील तो जिंकला.
ये पुढे या, पुढे या, फुटेल त्यांनी पुढे या. बापा, खूप छान, मस्त एकदम. एक दोन तीन. बघूया, तीन स्पर्धक, दोन बाद, एक पुढच्या राऊंड मध्ये. लावा जोर. बघूया बघूया कोणत्या वहिनी येतात पुढच्या राऊंड मध्ये. फुगे मस्त फुगलेत पण फुटत नाही. हा शाबास, खूप छान, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे.
दोन, तीन. आरामात खेळला तरी चालेल, वेळेचं बंधन नसेल. तो बाहेर ठेवा चेंडू, जे बाहेर जातील ते बाहेर. या साईडच्या वहिनी खूप छान खेळतात, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. बघूया, पाच चेंडू आणि तीन चेंडू झालेले आहेत. बघूया, तीन चेंडू शिल्लक आहेत. खूप छान, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. आणि या वहिनी विजेता झालेले आहेत. त्यांचे सहा चेंडू, सात चेंडू दुसऱ्या ताटामध्ये गेले. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत वहिनी.
नको बॉल घेशील.
दोन, तीन. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत.
जबरदस्त
मस्त खेळ चालू आहे. सहा आणि सहा, सात सहा. बघूया, खूप खूप सुंदर वहिनी. सर्वच सर्व चेंडू त्यांनी टाकलेले आहेत.
जबरदस्त.
पकडून ठेवा नीट, बॅलन्स करा. स्पर्धा सुरू करायची आहे. एक, दोन, तीन. एक एक चेंडू झालेला आहे. बघूया, अजूनपर्यंत एक एकच चेंडू आहे. दोन, या वहिनींचे दोन झाले, त्या वहिनींचे सुद्धा दोन झाले, त्या वहिनींचे तीन, त्या वहिनींचे तीन, इकडे चार, तिकडे तीन, पाच झाले, इकडे पाच झाले. या वहिनी विजेत्या होतील. तुमचे चेंडू संपले,
चेंडू चेंडू घ्या तुम्हाला.
संपले बारा. दोन, तीन.
दोन हाताचा वापर नाही, तो लगेच इकडे टाकायचा आहे.
दुसरा हातात, हा एकच हाताचा उपयोग करायचा आहे.
एकच
खूप सुंदर. तीन आणि दोन, दोन, तीन आणि चार, पाच आणि चार, सहा आणि पाच, सहा आणि सहा. बघूया, सात, आठ, नऊ, दहा. बघूया तुमचे किती झाले. सहा आणि दहा.
सेम असतील. बाबा
या वहिनी जिंकल्या. दोन, तीन. या या विजेत्या पहिल्या या जिंकल्या. असं लक्ष ठेवायचा. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे.
यांना
भेटू ना. स्पर्धा सुरू करा. एक, दोन, तीन. फुगा घ्या, बकेट नका, घ्या घ्या, चालू ठेवा स्पर्धा. वर वर उडवा. त्या वहिनी जिंकल्या.
आणि विनय राहुल जाधव या विजेते आहेत दोन.
आता आपला छोटा सबस्क्रायबर भेटलेला आहे, केनी बाबाचा पोऱ्या. कसा वाटते बघायला तुला? जाम भारी. आपल्या व्हिडिओ बघतोस का नाही तू?
तिसरा नंबर काढायचा आहे का?
चॅनलचं नाव काय आपले आहे? चॅनलचं नाव काय आपले? बघा, हाय आपला छोटा सबस्क्राईब आहे.
विजेते आहेत वैशाली प्रफुल्ल पाटील आणि विनय राहुल जाधव.
धन्यवाद.
तुम्हाला काही प्रश्न विचारू, पुढच्या चॅनलवर पुढे जा.
छोट्यांची किलबिल. हे बघा आपल्या सबस्क्रायबर करती भेटलेला आहे. भेंडे आहे. चॅनलचं नाव काय आपल्या? बघ सगळ्यांना माहिती आहे. आपल्या चॅनलचं नाव काय आहे? नक्कीच. आपल्या चॅनलचं नाव काय?
अंतिम फेरीपूर्वी वहिनी तुम्हाला काही प्रश्न विचारले जातील,
बघताच व्हिडिओ आपल्या. धन्यवाद. नक्कीच बघत राहा, असाच सपोर्ट करत राहा.
जर बरोबर उत्तर दिलं.
छोट्यांपासून मोठ्यांपर्यंत सगळेही आपल्याला सपोर्ट करताव. सगळ्यांचा धन्यवाद. इकडे रेडिओ आहे. रेडिओ, आपल्या चॅनलचं नाव काय? आपल्या व्हिडिओमध्ये असतंच का नाही तर? नक्कीच.
महाराष्ट्रात एकूण किती शक्तिपीठे आहेत? माहिती आहे इकडे, कोणी सांगू नका, तुम्हाला पैसे नाही कोणाला भेटणार.
साडेतीन.
साडेतीन शक्तिपीठे, बरोबर आहे उत्तर. महेश भोईर मंडळाच्या वतीने शंभर रुपये द्या आणि जोरदार टाळ्या वाजवा. पुढचा प्रश्न वहिनी तुम्हाला, तिरंगा झेंड्यातील चक्राचे नाव काय आहे? बोलू नका कोणी आणि तुम्ही सांगू नका एकमेकाला, नाही तर वाटणी कराल पैशांची. तिरंगा झेंड्यातील चक्राचे नाव काय आहे?
बाहेरून जर कोणी बोललं
शंभर रुपये हा चॉकलेट उद्या पाहिजे तो उद्या.
हे घ्या.
शिवाजी महाराजांच्या धाकट्या पुत्राचे नाव काय होते? छत्रपती शिवाजी महाराजांच्या धाकट्या पुत्राचे नाव काय होते? सोपं प्रश्न. आता आता किती बोटावरती येतं? शंभर जाती. बघू कोणा कोणाला येते. तुम्हाला येते? तुम्हाला नसेल येत तर तिकडे दे माहीत. तर तुम्हाला सुद्धा येत नसेल तर महेश तुला वाटेल त्यांना तू विचारू शकतोस. आता एक इकडे विचारला, एक तिकडे विचार, एक मागे विचार. मी नाही, तो बघतो. येतो का? सांगू नका, लहान मुलांनी बाहेर बाजूला बसा तिकडे.
राजाराम महाराज.
बरोबर, अचूक उत्तर आहे. रोख रक्कम शंभर. छोट्यासाठी जोरदार
शाबा, त्यांचा पहिलं फुटलं.
बाहेर या बॉक्स मध्ये उभं राहायचं. स्पर्धा सुरू करायची. एक, दोन, तीन, दोन, एक, एक. घ्या आता तो.
स्पर्धा मजेशीर आहे, सर्वांनी त्याचा
स्पर्धा सुरू ठेवा.
लहान मुलांना
पाच टाळ्या वाजवा. पाच पडले. सात या नंबरवर आलेले आहेत वहिनी.
एक
एक शिडी चढलेले आहेत. तीन वर गेले शिडी अठरा. पुन्हा एकदा खेळा तुम्ही. चार, एकोणीस, इकडे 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 एकोणीस, एकोणीस, वीस आणि एकवीस. पुन्हा एकदा शिडी चढलेले आहेत.
चार चार आहे, सॉरी
कसं अठरा,
एक पडला पाहिजे.
जवळ जवळच टाका.
ए,
जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे.
सर्वांचं तुमच्या ज्या मनामध्ये होतं की वीणा राहुल जाधव ह्या विजेती होणार, ह्या आजच्या पैठणीच्या मानकरी असणार आहेत त्या वीणा राहुल जाधव.
बघा यांना पैठणी भेटली ना, यांची रिॲक्शन बघा. वहिनी पैठणी भेटली ना, कसं वाटतं तुम्हाला? स्वप्न होता पैठणीचा पण हुकला. गेल्या वर्षी भेटली ना पैठणी? तुला कसं वाटतंय पैठणी ना भेटली तर? गेल्या वर्षाची पैठणी भेटलेली वहिनी ना, यंदा कायच नाही.
बक्षीस वितरण
खेळ पैठणीचा झाला, त्याच्यामध्ये विजेता ठरलेली आहे ती वीणा जाधव. वीणा जाधव वहिनी आहे, यांना पैठणी भेटलेली आहे. तर वहिनी कसं वाटतंय तुम्हाला पैठणी आज भेटली तर? पहिल्यांदाच भेटले ना? तुम्हाला वाटलेला का भेटल वहिनी? तुम्हाला वाटलेला का भेटल म्हणून?
मला काय गॅरंटी मी जिंकणार.
नक्कीच पैठणी भेटलेली आहे, जाम खुश झालेले आहेत वहिनी. इकडे वहिनी तुम्हाला काय भेटला आहे?
मला एक आहे ना डब्बा भेटला.
डब्बा.
खूप टायमापासून सगळ्यांना बोलत होते मला डब्बा द्या, डब्बा द्या.
नक्कीच नक्कीच.
टाळ्या झाल्या पाहिजे. काय तुमचा तुमच्या मिस्टरांना बोलवायचं आहे असं वाटतंय का तुम्हाला इथे? या या मंगेश राहू द्या, चला ओके. टाळ्या उद्या, सर्वांनी टाळ्या उद्या. ज्या दुसऱ्या नंबरसाठी मानकरी असतील त्या वैशाली प्रफुल्ल पाटील. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. वैशाली प्रफुल्ल पाटील खरंच खूप छान खेळल्या, सर्व सर्वच छान खेळल्या, परंतु त्यांचं नशीब त्यांनी आजमावलं आणि त्या उपांत्य फेरीत पोहोचून त्यांना दुसऱ्या नंबरचं मानकरी झाल्यात, त्या या उपविजेत्या ठरल्यात त्या वैशाली प्रफुल्ल पाटील. त्या आमच्या त्यांना सुद्धा आमची एक छोटीशी महिलांकडून या मंडळाकडून साडी असणार आहे. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे या सर्व ज्या विजेते ठरले आहेत, पैठणीच्या मानकरी ठरले आहेत त्या आमच्या वहिनी वीणा वहिनी वीणा राहुल जाधव यांच्या यजमान जर असतील, राहुल जाधव असतील, त्यांनी यायचं आहे. यजमान राहुल आहे का? वीणा त्यांच्या ज्या सहकारी आहेत त्यांनी सुद्धा त्यांना उचलायचं आहे. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे वीणा राहुल जाधव यांना. या या स्पर्धेच्या विजेत्या ठरल्या आहेत आणि या पैठणीच्या मानकरी ठरल्या आहेत. या.